सध्या प्रयागराजमध्ये मात्र महाकुंभमेळा सुरू आहे. या कुंभमेळ्यामध्ये मात्र अनेक राजकीय लोक तसेच सेलिब्रिटी देखील समावेश करत आहेत. त्यामध्येच मात्र आता पंकजा मुंडे यांनी देखील महाकुंभ मेळ्यामध्ये शाही स्नान केल्याची माहिती समोर येत आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे सध्या कुंभमेळा सुरू असून 144 वर्षांनी हा आलेल्या प्रयागराज येथील कुंभमेळ्याला विशेष महत्त्व आहे. जगभरातून दिग्गज देखील या ठिकाणी येत असतात. तसेच राज्यातील अनेक मंत्री देखील यांनी यामध्ये आपली हजेरी लावली. या मंत्र्यासमवेत शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान केले. तसेच यासोबतच भाजप नेते आणि राज्याचे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील प्रयागराज येथील दाखल झाल्या. प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात मंत्री पंकजा मुंडे यांनी भगव्या रंगाची साडी परिधान केली होती. यासोबतच रुद्राक्षाची माळ देखील त्यांनी गळ्यात घातल्याचं दिसत आहे. यावेळी पंकजा मुंडे यांनी प्रयागराजच्या त्रिवेणी संगमामध्ये पवित्र स्नान केले. या पवित्र स्नानादरम्यान त्यांच्या मंत्रोच्चार करत मनोभावना देखील त्यांनी पूजा केली.